माझ्या नावावर आहे. आणि आहो जाऊ बोलायचं, अरे तुरेवर नाही यायचं. जागा माझी, जागा माझी.
जागा माझी आहे, मी मूळ मालक आहे मी.
मी पण जागा, माझी पण जागा आहे.
मी मूळ मालक आहे.
असेल मूळ मालक, कागद 7/12 माझ्यावर आहे.
मग कोर्टाचं आणून दाखवा.
7/12 माझ्या नावावर आहे. कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा.
कोर्टाचं आणा, आणि मग हे करा.
मला अगोदर कोर्टाचं आणून दाखवायचा.
घे रे सगळं ते.
हा, कसं काय घ्यायचं बघतो. घ्या घ्या, सगळं घ्या. मी पण नाही घाबरत आहे. कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
ठीक आहे. काय कोर्टाने? मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात.
हा.
जेव्हा कोर्टात निकाल येईल ना, तेव्हा
हा, मग तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार. काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
बरं, होऊ दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार. मी करणार जोपर्यंत मला कोणी सांगत नाही.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे मॅडम.
असू द्या, तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
ऐका मॅडम, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला- नाही, कायदेशीर मला सांगितलेलं.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
नाही, आहोत. तुम्ही
ए, आमदार
हा?
असू द्या, जाऊ द्या,
मॅडमला आहे ना काढ हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही, नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत? तुम्ही पण काढा हे तर काढा, तुम्ही पण काढा. हा.
कोर्टात केस चालू असताना
असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला order दिलेली करू नका म्हणून.
तोंड दाखव ना तुला.
कोर्टाने मला order दिलेली करू नका म्हणून.
तोंड दाखव ना तुझं मला. हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं आहे, तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून.
काय करू नका? आणि ते घर
जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का? जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं हे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा.
मॅडम,
कायदा सगळ्याला सारखा. कायदा सगळ्याला सारखा. मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा. गरीब असो, श्रीमंत असो, फायनल असे पण मालक मी आहे ना सातबारावर.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते. कुठले?
जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत- पण माझं सातबारावर आहे ना.
ते कोर्ट ठरवणार आहे. मूळ मालक मी आहे, मूळ मालक.
आता नाव आहे का एक तुझे एका तू चल, अरे जोर बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही.
पुढं. नाव बघ ना सातबारा. अरे जोर नीट सांगायचं. माझा सातबारा आहे.
कोर्ट आलं तर